Amravati शहरातील 29 हायड्रोसिल रुग्णांना शस्त्रक्रिया करून आजारमुक्त करण्याचा मनपाचा निर्धार. महानगरपालिकेच्या क्षेत्रात एकूण 29 हायड्रोसिल आजाराचे रुग्ण आढळले असून त्यांना या आजारापासून मुक्त करण्यासाठी विशेष बैठक आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांच्या सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा येथील दालनात घेण्यात आली. सदर रुग्णांना या आजाराबाबत अवगत करून यापासून मुक्त करण्यासाठी शासनातर्फे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येते व त्यांना 40% दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात येते. जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दर सोमवारला रुग्ण तपासून सर्व टेस्ट करून भरती केल्या जाते. बुधवारला ऑपरेशन केल्या जातात. तरी सर्व 29 रुग्णांना समुपदेशन कसे करावे यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली होती. डॉक्टर विशाल काळे यांनी आरोग्य कर्मचारी यांना आदेश दिले की रुग्णांच्या घरी जाऊन त्यांना आजारामुळे होणारे दुष्परिणाम व फायदे सांगावे. डॉक्टर शरद जोशी, जिल्हा हिवताप अधिकारी यांनी सांगितले की सकाळी रुग्णांच्या घरी जाऊन त्यांच्या नातेवाईक व त्यांच्यासोबत चर्चा करावी व हा आजार मुळापासून बरा झाला पाहिजे, यापासून होणाऱ्या वेदना मुक्त झाल्या पाहिजे असे मार्गदर्शन केले. सोबतच डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग नियंत्रण अधिकारी यांनी सर्व आरोग्य बहुउद्देशीय कर्मचारी यांना सूचना दिल्या की आपण आपल्यासोबत स्थानिक वैद्यकीय अधिकारी, आशा वर्कर यांना घेऊन त्यांच्या घरी जाऊन समुपदेशन करून शस्त्रक्रिया करण्यासाठी तयार करावे. जर आपण सल्ल्याने होत नसेल तर मला किंवा वरिष्ठ अधिकारी यांना सोबत घ्यावे. हा आजार कुलेक्स नावाच्या डासामुळे होतो व त्याबाबत माहिती देण्यात यावी. नंतर डॉक्टर संदीप पाटबागे यांनी सुद्धा सर्व टीम मिळून काम करू असे सांगितले. या विशेष मोहीम राबवण्याच्या बैठकीत Doctor Vishal Kale, Doctor Sharad Joshi, Doctor Rupesh Khadse, Doctor Sandeep Patbage, Doctor Dinesh Bhagat, जिल्हा हत्तीरोग अधिकारी हैदर अली, बबन खंडारे, शरद सावळे, रुपेश चोरे, वैभव देवकर, Shashikant Jaiswal, Pramod Wankhede, DM Barde, VJ Chavan, RS Bangar, Vicky Bhandekar, Sumit Dongre, Shreyas Nade, Nilesh Lale, Ashok Rathod, Shreyasi Sarnaik, Prakash Datir, GS Manohar हे उपस्थित होते. सर्वांनी 29 रुग्ण आजारापासून मुक्त करण्याचा निर्धार.